चला.
थांब.
चालू आहे.
मला थांब थोडं. नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आम्ही आलेले आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी चाललेले आहे.
चला पुढे.
बघा आम्ही, बघा पाहू शकता. चला चला चला, बॅग घ्या ती, चला.
तुम्ही घ्या ना.
बघा आम्ही सुंदर वातावरणामध्ये आलेले आहे मित्रांनो. बघा पाहू शकता या. बघा चाललेली आहे आमचं सुमित. बघा काय करायला आहे. चल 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 चल. बघा बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो, बघा एकदम फुलं फुलं बघून घ्या, झाडं बघा, झाड बघा, इथं फुलाचं झाड आहे. बघा इथं पण फुलाचं झाड आहे. बघा, हा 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 हा, वास लय भारी आहे. बघा इथं पण आहे फुलाचं झाड. बघा मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडी लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय.
चला ना.
अशी इथं चल सुमित.
अरे मरू चला.
अरे सुमित, सुमितला बघा, सुमित गेला पळून कंटाळून. बघा मित्रांनो, बघा सुमित, बघा लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.
अरे द्या ना, चला ना.
आता 2 मिनिटं, 1 मिनिट.
असं शॉक खाऊ नका.
तुझ्या ह्याच्यावर टाकू तर. बघा मित्रांनो, बघा बघा सुमित, बघा इथं. बघा मित्रांनो, बघा भारी जबरदस्त बघा सीन आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा आमचा सुमित, सुमितला बघा.
चला मरू दे.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
तुझ्या मोबाईलला
थांब थांब थांब.